आताच्या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक आणि भयंकर बातमी समोर येते. एक बीड जिल्ह्यातून आहे तर एक परभणी जिल्ह्यातून. दोन्हीही जिल्ह्यांमध्ये आज भयंकर अशी घटना घडली आणि ती समोर येताच अंगावरती शहारे उभे राहतील. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी पोखर्णी रोडवरती भीषण असा अपघात झालेला आहे. त्यामध्ये उपजिल्हाधिकारी लिंगापुरे हे मुंबईचे आहेत आणि पाथरीवरून परभणीवरून मुंबईकडे जात असताना पाथरी रोडवरती मानवत तालुक्यातीलच असणारं गाव म्हणजे हुजूर बुद्रुक या ठिकाणी राहणारे इसम म्हणजे प्रल्हाद माणिकराव चव्हाण आणि हनुमान वैराळे हे दोघं जण मोटरसायकलवरती पाथरीवरून परभणीकडे येत असताना भरधाव वेगामध्ये पाठीमागून फोर व्हीलर आली आणि उपजिल्हाधिकारी लिंगापुरे यांची ही गाडी आहे असं निष्पन्न झालं. पाठीमागे गाडीवरती महाराष्ट्र शासन असं नाव देखील आहे आणि या गाडीमध्ये उपजिल्हाधिकारी एक महिला आहे, त्यांच्या हातून हा भीषण घडलेला अपघात आहे. यामध्ये या मोटरसायकलवरती दोघं जण होते. भरधाव वेगामध्ये पाठीमागून धडक दिल्यामुळे मानवत तालुक्यातील पाथरी पोखरी रोडवरती झालेला हा भीषण अपघात परभणी जिल्ह्यातील आणि हुजूर बुद्रुक येथील राहणारे हे दोन इसम प्रल्हाद माणिकराव चव्हाण, हनुमान वैराळे या दोघांना जोरदार धडक दिल्यानंतर प्रल्हाद माणिकराव चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला, तर हनुमान वैराळे हे गंभीर जखमी झाले आणि प्रल्हाद माणिकराव चव्हाण यांचे भाऊ सखाराम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मानवत येथे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार आणि गुन्हा नोंद केला. त्यावेळेस पोलिसांनी ताबडतोब गाडी चालकाला ताबडतोब ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. परंतु यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यावरती आज शोककळा पसरली, कारण प्रल्हाद माणिकराव चव्हाण वय वर्ष 50 वर्ष यांचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू हा झालेला आहे. धक्कादायक आणि दुःखद अंगावर काटा आणणारी संतापजनक बातमी समोर येते बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातून. माजलगाव तालुक्यातील सोमठाणा या ठिकाणी आज 11 जणांवरती हल्ला हा करण्यात आलेला आहे आणि घरामध्ये घुसून मुलं बाळं लहान थोर महिला असतील वृद्ध असतील सर्वांवरती काठ्यांनी आणि धारदार शस्त्रांनी हे त्यांच्यावर वार करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये फक्त आणि फक्त 4 जण आहेत. 4 जणांनी घरामध्ये घुसून 11 जणांवरती बेदम मारहाण केलेली आहे, जीवघेणा हल्ला केलेला आहे. या घटनेतून आज धक्कादायक आणि संताप व्यक्त केला जातोय, कारण एवढी हिंमत आणि एवढी दहशत या गुन्हेगारांची झाली कशी, यांना पाठबळ मिळतं कुठून, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती उपस्थित झालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा धाक हा राहिलाय का नाही हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. यामध्ये संपूर्ण शेख परिवार आहे. यामध्ये 55 वर्षीय, 30 वर्षाचे, 27 वर्षीय, 25 वर्षीय, 20 वर्षीय, 40 वर्षीय असे संपूर्ण यामध्ये आहेत. तर काही लहान लहान लेकर देखील आहेत आणि संपूर्ण हा पठाण आणि शेख परिवार आहे, सहीद परिवार आहे, सोहेल परिवार आहे. या संपूर्ण मंडळींवर 11 जणांवर हा झालेला धक्कादायक हल्ला हा करण्यात आला आणि त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत, परंतु तिथे ॲडमिट केल्यानंतर त्यांना जागा देखील नव्हती आणि आज त्यांनी खंत देखील व्यक्त केली आणि या घटनेचा क्रम देखील सांगितला, तोच आपण थोडा ऐकूया.
झोपलेलो होतो सकाळी सकाळी बायाला मारलं, आम्हाला मारलं.
काय तुम्हाला न समजता सगळे
समजता झोपेत होतो आम्ही सकाळी सकाळी. एकाने डायरेक्ट मारहाण केली सगळे लोकांनी गावात. सगळे गाववाले एक एक एकत्र होऊन आम्हाला लाठीचार्ज केली.
बरं. काल बी अशीच घटना तुमच्या परिवारासोबत घडली होती?
काल बी असंच मारलं ते.
हा, बाकीचे पेशंट बी रेफर केले त्यांना?
बीडला पाटील होतं.
बरं. मावशी, तुम्हाला जी मारहाण झाली, लहान मुलांना काही मारहाण करण्यात आली आहे का? लहान मुलांना आली का? काय सांगाल, हे नेमकं कशी घटना घडून आली?
बहुत मारे उन्होंने मेरे को, बहुत इधर मारा, दो तीन लकड़ी इधर मारा, दो तीन लकड़ी, बहुत चार जन ने मारे हो. चार जन ने मारे लकड़ी में दोनों दोनों.
कुल मिला के समजो कितने आदमी थे?
चार जन थे, चार जन, चार जन.
चार लोकांनी तुम्हाला फक्त ह्या सगळ्यांना एवढी मारहाण करण्यात आलेली आहे. काय कारण आहे त्याच्या मागे? नेमकं ही घटना कशामुळे घडली?
वो चार भाई चाचा को मारे बोल के गई थी, उसको मेरे को मारे उन्होंने.
हा, तुम्हाला कुठं कुठं लागलंय?
ये हाथ पे लगा, दोनों हाथ पे, दोनों पैर.
बरं, ज्या वेळेस ते लोक जे तुम्हाला मारहाण करण्यात आले होते, त्यांच्या हातात काय नेमकं होतं? लाकडाच्या व्यतिरिक्त काही नव्हतं? ज्या लोकांनी तुमच्या मारहाण केली, फक्त ते लाकडच त्यांच्या हातात? हा. काल ज्या लोकांनी तुमच्यावर जो हमला, म्हणजे हमला केला.
तर या घटनेने आज माजलगाव तालुक्यातील सोमठाणा परिसरामध्ये आज संताप व्यक्त केला जातोय आणि या घटनेपासून आज नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. नक्कीच कायदा कानून सुव्यवस्थेचा धाक हा आरोपींवरती कुठेही आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे अशा घटना समोर येत आहेत, वारंवार घडत आहेत. नक्कीच आपण पाहिलं एकूणच तर परभणी जिल्ह्यातील भीषण अपघाताची घटना आणि माजलगाव तालुक्यातील सोमठाणा येथील ही धक्कादायक घटना. संपूर्ण गाव तुटून पडलेलं एका कुटुंबावरती. काय वाटतं आपणास या संपूर्ण घटनांबद्दल आणि ही मारहाण का झाली, का नाही, याचा सविस्तर आढावा आपण घेणारच आहोत. आपल्या न्यूज तडका फडकी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, ताज्या घडामोडीसोबत, ताज्या बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.